नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आपण बघणार आहोत कोरोनाविषयीच्या महत्त्वाच्या Batmya, कारण आतापर्यंत भारतातली याची संख्या नेमकी किती आहे, यामध्ये आणखीन कोणी बाधित आहे का आणि काय काळजी घ्यायला हवी याविषयीची बातमी सुरुवातीला. भारतात कोरोनाचे आतापर्यंत 21 रुग्ण आढळल्याचं कळतंय. आतापर्यंत ही संख्या 6 ते 8 पर्यंत होती, ही संख्या आता वाढत चालली आहे आणि त्यामुळे हा धोक्याचा इशारा आहे. इटलीहून आलेल्या 15 पर्यटकांना कोरोना विषाणूची लागण झाल्याची माहिती समोर येते. डीडी न्यूजनं दिलेल्या माहितीनुसार, त्यांच्या वृत्ताच्या हवाल्यानुसार इटलीहून दिल्लीला आलेले 15 जण कोरोना बाधित असल्याचं आता स्पष्ट झालंय आणि त्यांना आता वेगवेगळ्या भागात ठेवण्यात आलंय, क्वारंटीन वॉर्ड्समध्ये त्यांना ठेवण्यात आलंय. दिल्लीत आल्यानंतर एम्समध्ये त्यांच्या नमुन्यांची तपासणी केली आणि त्यानंतर या सगळ्यांनाच कोरोना व्हायरसची लागण झाल्याचं निष्पन्न झालंय. ITBP कॅम्पमध्ये डॉक्टरांच्या निरीक्षणात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आपण बघतोय भारतात कोरोनाच्या रुग्णांची संख्या वाढते आणि इटलीहून आलेल्या 15 पर्यटकांना कोरोना विषाणूची लागण झाल्याची माहिती कळतेय. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आता काय काय अपडेट्स मिळतात राजधानीतून?
नाही, महत्वाचं म्हणजे जर बघितलं राजधानीमध्ये सध्या ज्या पद्धतीने संपूर्ण माहिती पुढे येत आहे आणि ज्या पद्धतीने 11 वाजता एक अत्यंत महत्वाची बैठक सुरू झाली होती कोरोना व्हायरसच्या संदर्भात, त्यानंतर माहिती पुढे आलेली आहे की आतापर्यंत 21 हा जो संसर्ग झाला, 21 जणांना ज्यांना कोरोना व्हायरसचा हा संसर्गजन्य आहे आणि ज्या पद्धतीनं देशामधली परिस्थिती आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी धाव या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे कंट्रोल करता यावं, नियंत्रण करता यावं यासाठी हा सगळा ज्या पद्धतीने संपूर्ण प्रकार जो आहे संपूर्ण घडामोडींकडे केंद्र सरकार आणि सोबतच राज्य सरकार देखील, सर्व राज्यांची सरकार देखील लक्ष ठेवून आहे. आणि ज्या पद्धतीने कोरोना व्हायरसची संख्या काल 6 होती, आज 21 झाली, त्यामुळे हा याचा प्रादुर्भाव अजून कुठल्या ठिकाणी होतो हे देखील पाहिलं जात आहे आणि त्यामुळे युद्ध पातळीवर आता बचाव कसा करता येईल याचे प्रयत्न सध्या सुरू झालेले आहेत. स्टुडिओ.
प्रशांत, या बैठकीमधून देखील ही तर बैठक महत्वाची होतेच आहे, पण एक महत्वाच्या बातमीचे अपडेट घेण्यासाठी तुमच्याकडे येतोय. ती बातमी आधी आपण बघणार आहोत, कारण कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता पंतप्रधान मोदींनी होळी न खेळण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ट्विट करून पंतप्रधानांनी याबद्दलची माहिती दिल्याचं कळतंय. आत्ताच्या क्षणाची आणखीन एक महत्वाची बातमी, पुढच्या आठवड्यात होळी आणि रंगपंचमीचा मोठा सण साजरा होत असतो आणि मोठ्या प्रमाणात आपण म्हणू शकतो की सामूहिकरित्या खेळला जाणारा हा सण आहे आणि त्या निमित्तानं पण त्या पार्श्वभूमीवर आता पंतप्रधानांनी केलेली ही महत्वाची घोषणा त्यांनी ट्विट केलंय आणि त्यांनी म्हटलंय की मी होळीच्या कुठल्याही कार्यक्रमात यामध्ये सहभागी होणार नाही. नेमकं काय म्हटलंय पंतप्रधान जाणून घेऊयात. पुन्हा एकदा प्रशांत आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत,
मैं साला खुद हट दूर हट जाता हूँ. हाँ.
प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय? कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे आपण बघतोय पंतप्रधानांनी देखील होळी न खेळण्याचा निर्णय घेतला आणि ट्विट करून त्यांनी ही घोषणा केल्याचं कळतंय. आपण एकीकडे हे ट्विट देखील बघतोय, अगदी काही क्षणांपूर्वीच त्यांनी म्हटलंय की मोठ्या सोहळ्यांमध्ये एकत्र येण्याचं टाळलं पाहिजे आणि कोरोनापासून बचावासाठी तज्ज्ञांनी हा सल्ला दिलाय आणि त्यामुळे मी यंदा होळीमध्ये सहभागी होणार नाही, अशा आशयाचं ट्विट आज पंतप्रधान मोदींनी अगदी काही वेळापूर्वीच केलंय. आपण बघतोय कोरोनाचा हा प्रादुर्भाव वाढत चाललाय आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार भारतात या कोरोना व्हायरस नी बाधित झालेले 21 रुग्ण असल्याची माहिती कळते आणि आपल्याला माहिती आहे की जगभरात या कोरोना व्हायरसची दहशत वाढत चालली आहे. चीनमधला आता हाहाकार आपण बघितला होता आणि आता इतरही देशांमध्ये याचा संसर्ग फैलावायला सुरुवात झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या सणामध्ये, या होळीच्या सणात आपण कोरोनापासून बचावासाठी जो तज्ज्ञांनी सल्ला दिलाय त्यामुळे होळीमध्ये सहभागी होणार नसल्याचं पंतप्रधान म्हणालेत.
आज या मिनिटाला दिल्लीला एक आणि तेलंगणामध्ये एक असे 2 पेशंट्स ॲडमिटेड आहेत. तिथल्या लोकल हॉस्पिटल्सच्या किंवा लॅबच्या रिपोर्ट्सवरून ते पॉझिटिव्ह दिसतात, परंतु भारत सरकारच्या आरोग्य विभागाने असं ठरवलेलं आहे की जी एकमेव नामांकित आणि ऑथोराइज्ड लॅब आहे ती आपल्या पुण्यामध्ये आहे, ज्याचं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हिरॉलॉजीमध्ये चेकअप करण्यासाठी स्वॅब टेस्ट त्यांनी पाठवलेले आहेत आणि त्याच्या रिपोर्टच्या अनुषंगानेच ते खऱ्या अर्थाने त्याच्याबद्दलची पक्की खात्री ज्याला म्हणता येईल ते सांगता येणार आहे. अद्याप एकही पॉझिटिव्ह रुग्ण महाराष्ट्रात नाही. मी एवढंच या निमित्ताने सांगेल की precaution is better than cure असं जसं एक प्रचलित म्हण आहे, तसं सर्वांनी प्रिकॉशन घेतलं पाहिजे.
कोरोनाच्या संदर्भात मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये भय आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार दोघंही या संदर्भात योग्य ती काळजी घेण्याचा प्रयत्न करतायत. नागरिकांनाही काळजी घ्यावी लागेल. अफवांवर विश्वास न ठेवता जी काही योग्य काळजी आहे ती योग्य काळजी सातत्याने सरकारच्या वतीनं सांगितली जाते, ती घेतली पाहिजे. कारण मला असं वाटतं की केवळ भारतच आता एक असा महत्त्वाचा देश राहिला की ज्याच्यामध्ये फार याचा प्रादुर्भाव झालेला नाही, त्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात याची काळजीही घ्यावी लागेल.
त्यामुळे मानव जीवन हे धोक्यात तर आलंच आहे सभापती महोदय, परंतु त्याच्यामध्ये पूर्ण अर्थव्यवस्थेला फटका त्या ठिकाणी बसत आहे. ती देश जे प्रगती करत होते ते प्रगती होणारे देश त्या ठिकाणी पिछाडीवर चालले आहे सभापती महोदय. आणि तुम्हाला सांगू इच्छितो सभापती महोदय, 70 ते 80% नाही 99% त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेला फटका बसत आहे.
आपण बघतोय की या संदर्भात आता विधान परिषदेत देखील एकीकडे चर्चा सुरू होती आणि हा मुद्दा आज अधिवेशनात देखील उपस्थित झाला आणि आरोग्य यंत्रणा सज्ज आहेत. पण या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आपल्यासोबत दोन मान्यवर असणार आहेत आणि डॉक्टर सुरेश जगदाळे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत नाशिकचे, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. आणि त्याचबरोबर नागपूरहून अविनाश गावंडे आता आपल्यासोबत आहेत, ते स्वतः वैद्यकीय अधीक्षक आहेत शासकीय मेडिकल कॉलेज नागपूरचे, आणि या दोघांशीही आपण बातचीत करणार आहोत. आणि कोरोना संदर्भातले तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते देखील आमच्यापर्यंत तुम्ही विचारू शकता. या दोन्ही तज्ज्ञांकडून आम्ही तुमच्यापर्यंत त्यांचं मार्गदर्शन पोहोचू. याबद्दल आपण काळजी काय घेतली पाहिजे दैनंदिन व्यवहारात, या दोन्ही मुद्द्यांसह आपण या पाहुण्यांकडे या चर्चेला सुरुवात करतोय. सुरुवातीला आपण जातोय अविनाश गावंडे सर आता आपल्या सोबत आहेत. सर, एकीकडे एखादा विषाणूचा इतक्या मोठ्या प्रमाणावर फैलाव होताना दिसतोय, दहशत आहे खरं तर या विषाणूची असं म्हणायला हवं. अगदी दैनंदिन जीवनामध्ये आपण काय काळजी घ्यायला पाहिजे असं आपल्याला वाटतं? अविनाश सर, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
ते घ्या ना ते.
डॉक्टर सुरेश जगदाळे आता आपल्या सोबत आहेत, जिल्हा शल्यचिकित्सक आहेत नाशिकचे. डॉक्टर सुरेश, इतक्या मोठ्या प्रमाणावर एकीकडे दहशत आहे या कोरोना विषाणूची, याबद्दल काय आपल्याला वाटतं की रोजच्या वापरामध्ये आपण काय पद्धतीची काळजी दैनंदिन जीवनामध्ये घेतली पाहिजे जेणेकरून आपण याचा प्रादुर्भाव रोखू शकू?
कोरोनाचे जे व्हायरसेस आहेत, विषाणू, ते कोरोनाग्रस्त देशामधून आपल्या भारतामध्ये येत आहेत. म्हणजे याची जे प्रसार आहे तो त्या देशातून इकडे स्प्रेड व्हायला लागलेला आहे. आता ऑलरेडी काही जण आलेले आहेत. याचं पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं की हे प्रवासी जे येत आहेत यांच्यावर देखरेख ठेवणं फार गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये आमच्याकडे 20 प्रवासी असे आले आहेत की जे कोरोनाग्रस्त देशातून आलेले आहेत, त्याच्यावर आम्ही देखरेख ठेवत आहोत. त्या सर्वांच्या घरी आम्ही रोज आमच्या आरोग्याचे कर्मचारी जातात, त्यांना काही त्रास आहे का विचारतात, त्यांना त्यांच्या घरामध्ये शक्यतो बाहेर जाऊ नका सल्ला दिला गेलेला आहे. ह्या व्हायरसचा प्रसार जो आहे तो त्याच्या खोकण्यातून आणि सर्दी शिंकण्यामधून तो पसरत असतो. तो पसरणार याची संपूर्ण काळजी आम्ही त्यांना सूचना तशा दिल्या गेलेल्या आहेत.
आणि जे 2 रुग्ण होते की ज्यांना त्रास होत होता, आले त्यावेळेला त्यांना काही त्रास नव्हता, परंतु 2 जणांना त्रास सुरू झाला तिसऱ्या चौथ्या दिवशी, त्यांना आम्ही आमच्याकडे रुग्णालयामध्ये आयसोलेट केलं गेलं, त्यांना दाखल करून घेऊन त्यांच्या घशाचे नमुने पाठवले आणि दोन्हीचे रिपोर्टसुद्धा निगेटिव्ह आले गेलेले आहेत. म्हणजे त्या दोघांना कोरोनाची लागण नाही हे निश्चित आहे. म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये आरोग्याची सर्व यंत्रणा त्या संदर्भात सतर्क आहे आणि ज्या माध्यमातून प्रसार होणार आहे, मुख्य प्रसाराचं माध्यम जे आहे ते परदेशातून येणारे नागरिक यांच्यावर आम्ही खूप कॉन्सन्ट्रेशन केलं गेलेलं आहे. नागरिकांनीही आम्ही विनंती केलेली आहे, आव्हान केलेलं आहे की असे काही परदेशी नागरिक आपल्या जवळपास कुठे आले तर आम्हाला तात्काळ आरोग्य विभागाला कळवा की ज्या प्रकारे तांत्रिकदृष्ट्या, वैद्यकीयदृष्ट्या त्यांच्या तपासण्या करून योग्य त्या उपाययोजना प्रसार होणे यासाठी आम्ही घेतल्या जातील.
निश्चितच. अविनाश गावंडे सर आता आपल्या सोबत आहेत. अविनाश गावंडे सर, आपण काय सांगाल की कशा रीतीने आपण याचा प्रादुर्भाव रोखू शकतो, रोजच्या वापरामध्ये आपण काय टाळू शकतो आणि काय काळजी घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं? अविनाश गावंडे आता आपल्या सोबत आहेत नागपूरहून, वैद्यकीय अधीक्षक, शासकीय मेडिकल कॉलेजचे ते वैद्यकीय अधीक्षक आहेत. त्यांनाच आपण प्रश्न विचारतोय आता की कशा रीतीने आपण या संदर्भातली काळजी घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं सर? आपल्याला पाहुण्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. नाशिकहून शामराव सोनवणेंना काही प्रश्न विचारायचे आपण जाणून घेऊयात. तुमच्या प्रश्नांची आम्ही प्रतीक्षा करतोय. बघूयात शामराव सोनवणे यांचा काय प्रश्न आहे. विचारा आपला प्रश्न.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आणि मॅडम नमस्कार. हॅलो.
तुमचा प्रश्न सलग विचारा.
मॅडम नमस्कार सर्वांना. चांगला विषय तुम्ही निवडला त्याबद्दल अभिनंदन. की कोरोनाने संपूर्ण जगात हाहाकार माजवलेला आहे, परंतु माझा ग्रामीण भागातील म्हणजे आता नाशिकमधलं जे सुरगाणा, पेठ जे दोन तालुके आहेत, सुरेश सरांना विचारायचं आहे की त्यांच्याकडे कोरोनाच्या जे आहेत तुमच्याकडे जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेबद्दल जे आदिवासी पट्ट्यातले जे लोक आहेत त्यांना तुम्ही कसा उपचार द्या किंवा त्यांना समजा इन केस त्यांना तुम्ही माहिती कशी पुरवाल त्यांच्यापर्यंत, कारण की काही गावांना गाड्यात सुद्धा जात नाही, तर जगदाळे सर त्या ठिकाणी काय उपाययोजना करतील माहितीसाठी?
निश्चितच. डॉक्टर सुरेश जगदाळे, तुम्हाला त्यांनी प्रश्न विचारला आता या संदर्भातलं आपलं उत्तर अपेक्षित.
त्यांनी विचारलेला प्रश्न एकदम बरोबर आहे. या संदर्भात करोना हा आजार जो आहे तो करोनाच्या विषाणूमुळे होतो. आदिवासी क्षेत्रामध्ये विषाणूचा प्रसार होऊ नये म्हणून त्या क्षेत्रामध्ये परदेशी नागरिक जे येतील त्याच्यावर देखरेख ठेवणं हा प्राधान्य आहे. आणि त्यासाठी आता नाशिक जिल्ह्यात जे 20 प्रवासी आले त्यामध्ये इगतपुरीमध्ये 3 आहेत, मालेगावमध्ये 3 आहेत आणि उर्वरित जे आहेत ते नाशिकमध्ये आहेत. म्हणजे आता ह्या 3 ठिकाणी आम्ही कॉन्सल्टेशन पूर्ण केलेलं आहे की यामध्ये या नागरिकांच्यावर देखरेख करतो आहोत. तरीही संपूर्ण आरोग्य यंत्रणा जी आहे, शासकीय रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच खाजगी रुग्णालय या ठिकाणी जे काही डॉक्टर्स आहेत, कर्मचारी आरोग्याचे आहेत, त्यांना सगळ्यांना सूचना आणि याबद्दलच्या मार्गसूचना दिलेल्या आहे की आपण अशा प्रकारची लक्षणं कोणाला असतील, ताप, सर्दी, खोकला आणि दम लागणे असे असतील तर जवळच्या त्या ठिकाणी तपासणी करावी. त्या संदर्भात कोरोनाची लागण आहे असं तुम्हाला वाटलं तर त्या संदर्भातली संपूर्ण अहवाल या रुग्णालयामध्ये सादर करावा की ज्या प्रकारे त्यांच्यावर उपचार करण्यात येईल. त्यामुळे आदिवासी क्षेत्र असो, बिगर आदिवासी असो, ज्या ठिकाणी आपण म्हणता त्याप्रमाणे गाड्या पोचत नाही त्या ठिकाणी आपले आरोग्याचे कर्मचारी त्या ठिकाणी जातात आणि त्या संदर्भातले आशा त्या ठिकाणी आहेत, आपल्या परिचारिका त्या ठिकाणी आहेत, आरोग्यसेवक आहेत. या माध्यमातून आपण हे सर्व प्रत्येक गावापर्यंत ह्या संदर्भातली सतर्कता बाळगली आहे आणि त्या संदर्भातली माहिती आणि उपचाराची आणि तपासणीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
निश्चितच. आणखीन एक प्रश्न घेऊन आपण जातोय. अविनाश गावंडे सर आता आपल्या सोबत आहेत. तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय सर?
हो.
जसं आपण काही वेळापूर्वी म्हणत होतो की काय लक्षणं आहेत आणि ज्याच्यापासून आपल्याला धोका संभवू शकतो याबद्दल आपण काय काळजी घेतली पाहिजे?
हो, पोहोचत आहे. एक तर जे हा जो आजार आहे हा सर्दी खोकला रिलेटेड, जसं फ्लूसारखे सिम्पटम्स असतात त्याच्यात सर्दी, खोकला, घशात खवखव करणं, ताप जास्त येणं आणि सोबतच थोडंसं घाबरल्यासारखं वाटणं आणि कधी उलट्यासारखं मळमळ येणं, हे सगळे याचे लक्षण आहे.
आपण काय काळजी घेतली पाहिजे असं वाटतं? कारण या विषाणूमुळे भीतीचं देखील वातावरण आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात चीनमध्ये आतापर्यंत हजारो जणांचा मृत्यू झालाय असं देखील कळतंय. आपण काय काळजी घेतली पाहिजे?
कारण खरोखर हा पूर्ण जगातच आता भीतीदायक वातावरण होत चाललेलं आहे. तर या जे जसे की बाकी आधी पण सार्स आलेला आहे, मार्स असे बरेचसे आजार आलेले आहे करोना रिलेटेड, आणि या आजारात मृत्युमुखी होण्याचं प्रमाण आधी जास्त होतं, आता या करोनामध्ये पण सुद्धा आहे आणि हा आजार लवकरच जीवघेणा आजार होऊ शकतो. पण एक लक्षात घेण्यासारखं असं आहे की हा आजार साधारणतः ज्याची प्रतिकारशक्ती कमी असते, जसं लहान मूल, म्हातारे माणसं किंवा ज्या माणसांना अँटी कॅन्सर ड्रग सुरू आहे आणि काही औषधी सुरू आहे ज्याच्यामुळे प्रतिकारशक्ती कमी राहील, यांना याचा धोका जास्त संभवतो.
तर जनरली लोकांनी हा आजार होऊ नयेसाठी एकतर जिथे आजार आहे बाहेरच्या देशात, त्या देशात जाणं टाळावं आणि शक्यतोवर असे आजार आपल्या गावात होऊ नये म्हणून गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळायला पाहिजे. खोकला, कोणी जर खोकला करत असेल त्याच्यापासून दूर राहणं किंवा आपल्याला जर खोकला येत असेल तर तोंडावर रुमाल ठेवणं, म्हणजे जेणेकरून ते जंतू वातावरणात जाणार नाही. हँडशेक करणं टाळायला पाहिजे, म्हणजे हँड टू हँड कॉन्टॅक्ट कमी राहायला पाहिजे. प्रतिकारशक्ती चांगली राहिली पाहिजे, त्यासाठी त्याचं झोप व्यवस्थित राहायला पाहिजे. एक्सरसाइज आणि डाएट, न्यूट्रिशन हे सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे प्रतिकारशक्ती जर चांगली असेल तर हा आजार बळावत नाही आणि त्याचं जे दुष्परिणाम आहे, जे प्राणघातक दुष्परिणाम आहे ते होणार नाही.
निश्चितच आणखीन प्रश्न घेऊन तुमच्यापर्यंत येतोय. आपल्याला सांगलीहून हिंदीराव मोरे प्रश्न विचारतात. विचारा आपला प्रश्न.
हां सर, या बाबतीमध्ये मला दोन्ही डॉक्टरांना विचारायचं आहे. एक काल आणि परवा 2 दिवसामध्ये योगगुरू रामदेव बाबांनी आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये काही उपाय सुचवलेले आहेत. गुळवेल किंवा <clears throat> हळद किंवा अशा प्रकारचे काही उपचार यासाठी सुचवलेले, त्या बाबतीमध्ये आपलं मत काय आहे?
नागपूरचे आपले पाहुणे अविनाश गावंडे सर याचं उत्तर देतील.
हा आजार मी आधीच सांगितलं की हा व्हायरल आजार आहे आणि व्हायरल आजार हा आपल्या शरीरात होऊ नये याच्यासाठी प्रतिकारशक्ती कशी वाढवता येईल त्याच्यासाठीच आपण प्रयत्न केलेला आहे. करोनासाठी आत्तापर्यंत तरी कुठली ट्रीटमेंट अस्तित्वात आली नाही आहे, पण कुठल्या गोष्टीमुळे प्रतिकारशक्ती जर मेंटेन होत असेल तर ह्या बऱ्याचशा व्हायरल आजारासाठी फायदा होऊ शकतो.
दादासाहेब चौरे आपल्याला प्रश्न विचारतायत पुण्याहून. पुढचा विचारा दादासाहेब आपला प्रश्न. दादासाहेब चौरे, टीव्हीचा आवाज पूर्णपणे बंद करून आपला प्रश्न विचारा.
की आता हे आयुर्वेदिक वगैरे कोरोनाविषयी सांगतात की आयुर्वेदिक उपचार वगैरे आहेत, तर नक्की त्याचे काही आयुर्वेदिक वगैरे उपचार असतात का? म्हणजे तसे आणि कोरोना आणि व्हायरल फिवर ही लक्षणं कशी ओळखायची की ही कोरोनाची लक्षणं आहेत आणि ही व्हायरल फिवरची लक्षणं आहेत?
बरं डॉक्टर अविनाश, जसं तुम्ही म्हणत होतात की आयुर्वेदिक ट्रीटमेंट विषयी पुन्हा एकदा हा प्रश्न आलाय.
हां, ॲक्च्युली व्हायरल इन्फेक्शन आणि कोरोना यामध्ये काय फरक आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर जनरली व्हायरल जे काही फ्लू सारखे सिमटम्स असतात तसेच करोनाचे पण सिमटम्स आहे, पण करोनाचे सिमटम्स हे त्याच्यासोबतच त्या करोनाचे व्हायरस जिथे आहे त्या ठिकाणी जर तो व्यक्ती किंवा तो पेशंट गेला असेल तर तो एक सर्वात महत्त्वाची हिस्ट्री असते. आणि दुसरी हिस्ट्री अशी आहे की तो पेशंट लवकर जर डिटोरेट होत असेल, त्याचे लक्षण लवकरच जर वाढत असेल, तो लवकरच जर सिरियसकडे जात असेल तर ह्या जास्त करोनाकडे जात आहे. पण जर बाकी जनरल सिमटम्स नॉर्मल फ्लू आणि करोनाचे जवळपास सारखेच असतात. थोडेसे सिव्हिअरिटी करोनामध्ये जास्त असते आणि त्याच्यासोबतच आपल्याला हिस्ट्री पाहिजे की करोना असलेल्या जिथं आजार आहेत तशा ठिकाणी त्यांची व्हिजिट झालेली आहे, हे डायग्नोसिस करायसाठी महत्त्वाचं असते. आणि मी आधीच सांगितलं की आतापर्यंत या आजारासाठी कुठेच औषध तयार झालेलं नाही आहे, पण काही औषधीमुळे, काही आयुर्वेदिक औषधामुळे प्रतिकारशक्ती वाढत असेल तर प्रतिकारशक्ती ही प्रत्येक आजारासाठी, प्रत्येक व्हायरल आजारासाठी होऊ नये त्यासाठी आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असते. प्रतिकारशक्ती वाढवायसाठी काही गोष्टी असेल तर ते आपल्याला घेता येईल.
निश्चितच तुम्ही काय सुचवाल उपाय जेणेकरून प्रतिकारक शक्ती आपली कायमच चांगली असणं गरजेचं असतंच, पण अशा वेळेला जेव्हा एखादं संकट समोर येऊन उभं ठाकलेलं असतं, ज्याला आरोग्य क्षेत्रामधला एक मोठा धोका मानला जातो, अशाला आपण काय काळजी घेतली पाहिजे प्रतिकारक शक्ती वाढवण्याच्या दृष्टीनं?
त्याच्यात माझं एक त्याच्यासाठी सर्वात म्हणणं आहे पिन मंत्रासारखं, जसं PIN, P for prevention म्हणजे आजार होऊ नये त्यासाठी आपण नेहमी हात धुणं, गर्दीच्या ठिकाणी न जाणं, कुठे जर आणि शक्यतो जिथे आजार आहे त्या शहरात न जाणं, ह्या गोष्टी प्रिव्हेन्शनमध्ये येतात. आणि जेवणाच्या आधी हात धुणं म्हणजे वैयक्तिक स्वच्छता सांभाळणं, म्हणजे हे झालं प्रिव्हेन्शनच्या बाबतीत. दुसरं आय म्हणजे इम्युनायझेशन. बऱ्याचशा लसी लहान मुलासाठी असतात, सरकारी इस्पितळात मिळतात, त्या लसी घेतल्यामुळे ते आजार होणार नाही. जसं गोवर आजार झाला की प्रतिकारशक्ती त्याची कमी होते, तर गोवर आजार होऊ नये म्हणून अशा लसी ज्या सरकारी दवाखान्यात मिळतात सगळ्या लसी देणं म्हणजे जेणेकरून त्याची प्रतिकारशक्ती वरच्या लेवलला राहील. आणि तिसरा पार्ट म्हणजे न्यूट्रिशन, खाणं. खाणं जर व्यवस्थित असेल, बॅलन्स डाएट जर असेल तर त्या बाळाची किंवा त्या व्यक्तीची, मोठ्या व्यक्तीची सुद्धा त्याची प्रतिकारशक्ती चांगली राहील, तर त्याच्यामुळे खाणं महत्त्वाचं आहे. आणि चौथा पार्ट रेस्ट, आराम करणं आवश्यक आहे. आणि सोबतच नियमित व्यायाम, एक्सरसाइज. लहान मुलं असेल तर त्याला बाहेरचे खेळणं खेळायला प्रवृत्त करायला पाहिजे. मोठे असेल तर त्यांनी बाहेरची जसं चालणं किंवा अशा साध्या एक्सरसाइज आहे त्या एक्सरसाइज केल्या तर आपण या अशा आजारापासून दूर राहू शकतो आणि अशा आजाराचे होणारे कॉम्प्लिकेशन.
निश्चितच पुढचा प्रश्न घेऊन एकदा पुन्हा तुमच्याकडे येतोय. आपल्याला पुढचा प्रश्न मनीषा विचारतायत. विचारा मनीषा.
हां, हॅलो डॉक्टर. हां, नमस्ते. कागलवरून बोलते मी. कोरोनाव्हायरस हा चिकन किंवा मटण खाल्ल्यामुळे पसरतो का? आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी गाईचे तूप कितपत उपयोगी येतं?
मनीषा जसं आपल्याला प्रश्न विचारत होते आणि त्याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात गैरसमज देखील पसरलेत की चिकन किंवा अन्य काही नॉनव्हेज पदार्थ खाल्ल्यामुळे हा पसरतोय का, असा एक प्रश्न सध्या उपस्थित होतोय. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे डॉक्टर सुरेश जगदाळे?
त्यामुळे कोरोनाचा आजार पसरतो असं जे आहे तो गैरसमज आहे. परंतु चिकन कट करताना, त्याला हाताळताना जे आहे ते कच्चं मांसच असतं, त्यामुळं कदाचित त्या ज्या गोष्टी आहेत त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण पण तो हा कोरोनाव्हायरस जो आहे हा प्राणीजन्य आजार, प्राण्यामधून तो ह्युमनमध्ये आलेला आहे. त्यामुळं ह्या हँडलिंग ऑफ the animals जे आहे ह्याच्यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ते लाईव्ह ॲनिमल्स असतात.
इथे ठेवता येतं, ठेवून द्या.
परंतु चिकन खाल्ल्यामुळं होतो. आपल्या इंडियन कल्चरमध्ये कच्चं चिकन तर कोणी खात नाही, त्यामुळे त्याच्याबद्दल फार काय काळजी करण्यासारखं कारण नाही आहे. दुसरी गोष्ट, प्रतिकारशक्ती जी आहे त्या प्रतिकारशक्तीचा हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे की ज्याची प्रतिकारशक्ती चांगली आहे, व्हायरल डिसीज हा नेहमी प्रतिकारशक्तीनं त्या व्हायरसचा नायनाट केला जात असतो. आपण यापूर्वी स्वाईन फ्लूसारखे आजार आलेले आहेत, इबोला आलेला आहे, हे सगळे व्हायरल डिसीज आपण पाहिले तर त्याच्यामध्ये ज्यांची प्रतिकारशक्ती आहे त्यांना तो कॉम्पॅक्ट करतो आणि तो बरा करतो. परंतु ज्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती कमी आहे, म्हणजे मधुमेह आहे, हायपरटेन्शन आहे, किडनीचे आजार आहेत, वयोवृद्ध व्यक्ती आहेत, गरोदर माता आहे, याच्यामध्ये त्याची प्रतिकारशक्ती काही प्रमाणात कमी असते आणि त्याच्यामध्ये तो आजार वाढला, बळकावला तर मग त्याच्यामध्ये त्याचं जे काही मॉर्बिडिटी आहे ते वाढत जाते. आता कोरोनाचे लागण झालेले साधारणपणे रुग्ण आहेत, त्याचा इतर देशाशी कंपेअर केलं तर त्याच्यामध्ये 2 ते 3% रुग्णांचा त्याच्यामध्ये मृत्यू आहे. म्हणजे उर्वरित 97% जे रुग्ण आहेत ते बरे झालेले आहेत त्याच्यातून. हे जे आहे ते प्रतिकारशक्ती आणि काही अँटीव्हायरल ड्रग्ज आणि त्याची सपोर्टिव्ह थेरपी या माध्यमातून झाले गेले आहे. त्यामुळं अशा की कोरोनाचा व्हायरस आला की तो बरा होणार नाही असं नाही, कोरोनाचा व्हायरस आलेला हा बरा होणारा आजार निश्चित आहे, परंतु प्रतिकारशक्ती आणि सपोर्टिव्ह थेरपी ही महत्त्वाची आहे. परंतु त्याच्यासाठी सतर्कता बाळगणं गरजेचं आहे, ते आपण बाळगत आहोत.
अगदी. आणि या संदर्भात आणखीन एक प्रश्न विचारतात प्रणाली आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर, मुंबईतून बोलते.
माझा प्रश्न असा आहे की आत्तापर्यंत हा जो रोग आहे, ह्या विषाणूचा संसर्ग आहे, तो परदेशांमध्ये झालेला आहे, जिथे शीत कटिबंध वगैरे असे देश आपल्याला आढळले आहेत, तो तिथे जास्त फैलावतोय. पण हा जो व्हायरस आहे तो भारतीय वातावरणात याचा संसर्ग होण्याचे कितपत चान्सेस आहेत आणि हा आजार फैलावण्याचे कितपत चान्सेस आहे? कारण शीतकटिबंध आणि उष्णकटिबंध असे दोन विरुद्ध तापमानाचे देश असल्यामुळे हा विषाणू भारतात कितपत तग धरू शकतो, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नागपूरचे पाहुणे अविनाश याबद्दलचं उत्तर देतील.
नाही, हा एक खरोखर भारतासाठी एक चांगली गोष्ट आहे की असे जे व्हायरसेस आहे हे भारतात जास्त तग धरू शकत नाही, कारण भारताचं वातावरण हे आता सध्या थोडंसं आता पोषक आहे सध्या, पण काही दिवसांनी बघाल तर इथले तापमान जास्त राहील आणि तापमान जास्त असल्याच्यानंतर हे व्हायरसेस वातावरणात तग धरणार नाही. पण दुसरी गोष्ट विचार करण्यासारखी अशी आहे की हे व्हायरसेस जे आहे हे काही आपल्यात चेंजेस करून परत काही दिवसांनी परत येऊ शकतात. जेव्हा वातावरण त्यांना पोषक होईल तर त्या काळात परत हे व्हायरसेस आपल्या प्रादुर्भाव करू शकतात. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपल्या देशात पॉप्युलेशन जास्त आहे, आपल्या देशात वैयक्तिक स्वच्छता कधी कधी कमी बघितल्या जाते. हात धुणे किंवा मग शिंकताना तोंडावर रुमाल न ठेवणे, आपण जरी करत असाल तर समोरचा व्यक्ती करेल की नाही सांगता येत नाही. त्याच्यामुळे जर वातावरण पोषक असल्यास आणि हे व्हायरस इथं आल्यास याचा प्रादुर्भाव भारतात फार जास्त प्रमाणात होऊ शकतो. पण आता वातावरण गरम येणार आहे, तर या काळात आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे की या काळात हे व्हायरस आपल्या भारतात टिकाव धरू शकणार नाही. पण पुढच्या गोष्टीकडे सुद्धा आपलं लक्ष देणं आवश्यक आहे, जेणेकरून हा आजार पोषक वातावरणात भारतात जास्त होणार नाही आणि आल्याच्या नंतर ज्याचा प्रादुर्भाव खूप लोकांकडे होऊ नये त्यासाठी स्वतःकडे आणि काही ज्याला आपण एटिकेट्स म्हणतो, खोकलण्याचे एटिकेट्स, हे एटिकेट्स पाळले, वैयक्तिक स्वच्छता जर पाळली तर हा आजार दुसरीकडे ट्रान्सफर होणार नाही, जेणेकरून जास्त लोक याला बळी पडणार नाही.
निश्चितच आपण पुन्हा एकदा फोन लाईनकडे वळतोय. मनोज आपल्याला प्रश्न विचारतायत, विचारा आपला प्रश्न. मनोज, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो हॅलो,
तुमचा प्रश्न सलग विचारा.
हां बोला.
हां हॅलो, हां गावंडे सरला विचारायचं होतं.
हां बोला बोला.
हॅलो सर, मी म्हणत होतो की ते समजा शाळेमध्ये मुलगी जाते ना, तिला काही, हॅलो हॅलो, त्याच्यापासून कशी कशी सुविधा करायची?
हां बोला बोला. हां हां बोला बोला, ऐकत आहे.
यांच्यापासून कशी कशी सुविधा करायची म्हटलं?
तर आपल्या मुलांना हे त्यांना मुलांना आपल्याला जाताना समजून सांगणं आवश्यक आहे की आपण शाळेत गेल्याच्यानंतर दुसरा मुलगा जर खोकलत असेल तर त्याच्यापासून दूर राहणं आवश्यक आहे. आणि दुसरं हात धुणं सर्वात महत्त्वाचं आहे अशा ठिकाणी. आपण जर कारण शाळेत गेल्याच्यानंतर खूप मुलं बेंचवर किंवा कुठं बऱ्याच ठिकाणी खोकल्यावाटे हे जंतू बसू शकतात आणि ते जंतू आपल्या हातावाटे आपल्या शरीरात जाऊ नये त्यासाठी नेहमी हात धुणं. पोरांना हे सांगणं आवश्यक आहे की काही मुलांना तोंडात बोट टाकायची सवय असते, ते तोंडात बोट टाकणं बंद करणं. पेन पेन्सिल पण क्लासमध्ये असताना तोंडात टाकून ठेवायची सवय असते, त्या सवयीकडे दूर राहणं. आणि जर पेशंट जर जास्त असेल सर्दी खोकल्याचे, आपण मास्क पण वापरता येईल, त्याला पर्सनल प्रोटेक्टिव्ह डिव्हायसेस म्हणतात, असं वापरता येईल, म्हणजे जेणेकरून कोणी खोकला तरी ते श्वासवाटे आपल्या शरीरात जाणार नाही. आणि ह्या गोष्टी जर टाळल्या, आणि महत्त्वाचं म्हणजे आपण बरेचसे ब्रेक्स असतात शाळेत आणि त्यावेळेस जेव्हा जेवणासाठी ब्रेक असते तर त्यावेळेस आपण हात धुतल्याशिवाय जेवण करू नये. ह्या गोष्टी जर आपल्या मुलाला समजून सांगितल्या तर हा आजार आपण मुलांना शाळेत होणार नाही याची खबरदारी घेऊ शकतो.
निश्चितच आपण आणखीन फोन लाईन येथे फोन लाईनवरून आपल्याला प्रश्न विचारले जात आहेत आणि हे दोन्ही तज्ज्ञ आता आपल्यासोबत असणारच आहेत, पण एक ब्रेक घेऊन परत भेटूयात. पहा फक्त News18.